तर मित्रांनो, आम्ही आलो नगर येथे श्री विशाल गणपती मंदिर दर्शनाला. तर अ, छोटासा शॉर्ट व्हिडिओ टाकलेला आहे, पाहत राहा. असे पूर्ण इथं स्टार्ट एंट्री केली. आता माळवाडा इथे या विशाल गणपती आहे, नगरचं आराध्य दैवत पूर्ण नगर जिल्ह्याचे. इथे खूप लांबून लांबून लोक येतात दर्शनासाठी. आणि इथं गणपती उत्सवात तर खूप मोठा असा अ, उत्सव असतो आणि देखावा पण खूप मोठा असतो. नगरचे देखावा म्हणजे खूप भारी असतात. हे पहा, विशाल गणपती प्रवेशद्वार. हे बाहेर का कासव आहे आणि हे पहा, प्रचंड अशी मोठी मूर्ती आहे विशाल गणपती मंदिर. आतमध्ये खूप असं अं, म्हणजे खूप छान असं मंदिर बनलेलं आहे. म्हणजे झुंबर त्याची अं, म्हणजे अं, जे आपण खांब आहेत त्याच्यातसुद्धा मस्त आखीव रेखीव अशा आकृती काढलेल्या आहेत आणि संगमरवरीमध्ये हे मंदिर बनवलं आहे. हे पहा, पाहू शकता वरती डेकोरेशन खूप छान झालेलं आहे. झुंबर पण खूप मोठा आहे इथं वरती लावलेलं आणि अट्रॅक्टिव्ह असं हे मंदिर बनलेलं आहे. तर नक्की दर्शन घ्या. विशाल गणपती, माळीवाडा, अहमदनगर.